आज वसमत शहरामध्ये गेल्या 37 वर्षापासून अतिशय भव्य दिव्य सोनार समाजाची मिरवणूक निघाली. मी पूर्ण महाराष्ट्रात फिरतो, मराठवाड्यात देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या स्थापनेची मिरवणूक आज ह्या मिरवणुकीमध्ये आमच्या असंख्य समाजाच्या भगिनी ऊन असताना डोक्यावर कलश घेऊन आमचे शेकडो समाज बांधव अतिशय सुनियोजित मिरवणूक काढण्यात आली. जवळपास 6 वाजता सुरू होऊन जवळपास 9 वाजताच्या 3 तास कंटिन्यू ही मिरवणूक सर्वांच्या सहकार्याने पार पडली. मी विशेष करून आज जे आमच्या समाजातले सर्व युवा पिढी यांचं अतिशय मोलाचं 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 कार्य त्यांनी आज हाती घेतलं. मी संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की यांचं कार्य अखंडित हो आणि सदाही संघटित होऊन त्यांनी कार्य करावं. मी महाराष्ट्र राज्य सराफ स्वर्णकार फेडरेशन सचिव या नात्याने मी सदा त्यांच्या पाठीशी राहील.